गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर एक्क्याऐंशी, ओवी नंबर तीनशे एक ते तीनशे नऊ. या मागच्या भागामध्ये श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या शंकेला उत्तर देताना स्थितप्रज्ञ व्यक्तीची किंवा प्रज्ञायुक्त व्यक्तीची लक्षणे सांगितली होती. आजच्या पानामध्ये त्याच्या पुढची लक्षणं आणि अत्यंत महत्त्वाची लक्षणं आपण ऐकणार आहोत. तर लक्ष देऊन ऐकूयात. स्थिरबुद्धी, प्रज्ञायुक्त किंवा स्थितप्रज्ञ व्यक्तीचे लक्षण. का कुर्माची परी वाईला हवेव पसरी, नातरी इच्छावशे आवरी आपुले आपण. जसे कासव प्रसन्न झाले की आपले हातपाय पसरते किंवा आपल्या इच्छेप्रमाणे ते आवरूनही घेते. तैसी इंद्रिये आपैती होती, जयाचे म्हणितले करती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. ज्याप्रमाणे त्यांची इंद्रिये आत्मवश असतात आणि त्याच्या वचनानुसार हालचाल करतात, त्याची बुद्धी स्थिर झाली आहे असे समजा. अर्जुना आणखी एक सांगेन एके कवतिक, या विषयांते साधक त्यजती नियमे. अर्जुना, आता आणखी तुला एक कौतुकाची गोष्ट सांगतो. जे साधक निग्रहपूर्वक या भोग विषयांचा त्याग करतात. क्षेत्रादी इंद्रियावरती परिरसने नियमुन करती, ते सहस्त्रा कवळी जती विषयी. ते कर्ण आदी इंद्रिये शब्द विषयांपासून आवरून धरतात, परंतु रसनेंद्रियांचे नियंत्रण करू शकत नाही. त्यांना हे विषय हजारो रीतीने व्यापून टाकतात.
जैसी वरी वरी पालवी खुडीजे आणि मुळी उदक घालीजे, तरी कैसे नाशू निपिजे तया वृक्षा. ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षाची वरवरची पालवी खुडावी आणि मुळाला मात्र पाणी घालावे, असे केल्यास त्या वृक्षाचा नाश कसा होणार? तो उदकाचे निबळे आदिके, जैसा आडवोनी आंगे फाके, तैसा मानसी विषोपोखे रसनांद्वारे. तो वृक्ष पाण्याच्या जोमामुळे आडव्या अंगाने अधिक पुष्ट होतो, त्याप्रमाणे रसनेंद्रियांद्वारे मनामध्ये विषय वासना दृढ होतात. आता इथे रसनेंद्रिय म्हणजे की ज्या इंद्रियांनी आपण रस चाखतो, म्हणजे सर्वसाधारण भाषेमध्ये त्याला आपण जीभ म्हणू शकतो. येरा इंद्रिया विषय तुटे, तैसा नियमू नये रस हटे, जे जीवन हे न घटे येणे विन. बाकीच्या इंद्रियांचे विषय त्यागले जातात, परंतु रसनेंद्रियावर सक्तीने निग्रह केला जात नाही, कारण त्याच्या वाचून देहाचे अस्तित्व उरणार नाही. मग अर्जुना स्वभावे ऐसी नियमाते पावे, जे परब्रह्म अनुभवे होऊन जाईजे. परंतु अशा अशक्य असलेल्या रसाचे निग्रहाने नियमन करून परब्रह्माचा अनुभव प्राप्त करतो. ते शरीर भावना सती इंद्रिये विषय विसरती, जय सोहम भाव प्रतिती प्रगट होय. जेव्हा मी ब्रह्म आहे असा अनुभव येतो तेव्हा देहाचे सर्व विकार नष्ट होतात आणि इंद्रिये विषयाला सोडून देतात. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. यानंतरचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.